तुमच्या हक्काचा आवाज, आजचा Maharashtra.
राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगाने केली असून मुंबई, ठाणे, पुणे आणि पिंपरी चिंचवडसह राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी 15 जानेवारीला मतदान पार पडणार आहे. तर 16 जानेवारीला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून जोरदार मोर्चेबांधणी केली जात आहे. या दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येण्याबाबत विविध चर्चा सुरू आहेत. दरम्यान पुणे आणि पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र लढणार नाही असं स्पष्ट झाल्यानंतर राजकारण तापलं आहे. या विषयावर अजित पवार काय म्हणाले पहा.
कशी उद्भवते त्या पद्धतीनं तिथले निर्णय हे तिथले तिथले जिल्हाध्यक्ष घेतील.
त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढावं. आणि ते म्हणतात की अजित पवार जो निर्णय घेतील तो मान्य आहे. पण तुमचं काय त्यांना मार्गदर्शन राहणार आहे तुमच्या शहराध्यक्ष?
मी सांगितलं ना, त्यांनी तिथल्या तिथल्या जिल्हाध्यक्षांना, शहर अध्यक्षांना भेटावं आणि त्याच्यातनं काही समन्वय साधता आला तर पाहावा.
पण तुम्ही सकारात्मक आहात दादा, तुम्ही सकारात्मक आहात, पण दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र लढावं असं तुम्हालाही वाटतंय?
चिन्ह चिन्ह.
त्या संदर्भात हे होता साधं गणित आहे पत्रकार मित्रांनो, मताची विभागणी झाल्यानंतर निवडून येलेल्या उमेदवाराला अडचण येते.
चिन्ह.
तीच मताची विभागणी होऊन नाही दिली तर त्यांना निवडून यायला सोपं जातं.
बरोबर.
तर तिथले तिथले शहर अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष निर्णय घेतील.
पण दादा पुण्यामध्ये हे होईल का?
परवा तुम्हाला
पुण्यामध्ये दादा, पुण्यामध्ये होईल का?
पुण्यात काय अपेक्षित आहे दादा?
तुम्हाला विरोध करतात पवार गटाचे जे अध्यक्ष आहेत, म्हणजे सातत्याने विरोध करताना दिसत आहेत, नको म्हणून अजितदादांसोबत
नाही, एकत्र
ठीक आहे,
नुकसान होईल.
दिसत आहेत सगळ्यांचं
प्रशांत तुमच्यावर जास्त प्रेम आहे.
प्रशांत जगताप, प्रशांत जगताप.
ठीक आहे. प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार असतो, तसं ते मांडतायत.
पण
कार्यकर्ते पदाधिकारी घेण्याचा म्हणजे ठरलं नाही. तुम्ही जसं आता म्हटलं की तुला काल ज्या पद्धतीने भाजपने अनेक पदाधिकारी पुण्यात गेले, काय तुम्ही नाराज आहेत?
नाही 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 हो का, त्याच्यात नाराज बिराज होऊन चालत नाही.
हो दादा,
सुरुवात कुणी जर केली तर दुसराही गप्प बसत नाही असं म्हटलं जातं.
हा.
दादा तुम्ही म्हणताय मैत्रीपूर्वक लढत आहे.
इशारा देताय इशारा देताय, इशारा देताय दादा.
दादा दादा
काही
दादा, हा इशारा आहे भाजपला.
दादा तुम्ही म्हणताय मैत्रीपूर्वक लढत आहे, मात्र भाजप तुमचे अनेक नगरसेवक इन्कमिंग त्यांच्याकडे जोरात आहे, म्हणजे अर्थात ते ते रोखणार कसं तुम्ही?
कारण की वडगाव.
मैत्रीपूर्वक मैत्रीपूर्वक म्हणतात एक दिन.
जरा जरा धीर धर,
तुमच्याकडे पण आहेत तसं.
त्यांचे आपल्याकडे येणार आहेत.
जरा धीर धर.
पुढची पाऊल का दादा?
काही करू नको. रोज आपल्याला बातम्या द्यायच्या.
दादा, आडनाव माझा काही आहे.
24 तास चॅनल चालले पाहिजे ना बाबा.
नाही.
काय करू?
आता
त्यात गारठा आहे.
नाही नाही, दादा.
बारामतीमध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे.
दादा, आपल्या संपर्कात आहेत का भाजपचे काही नगरसेवक?
विजयी उमेदवार भंडारा उधळताना
जेजुरीमध्ये, जेजुरीमध्ये.
आणि मी आता मला निरोप आला, त्यांना आपण दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेलं आहे.
विजयी भंडारा.
डॉक्टरांचं म्हणणं की म्हणजे त्यांच्या जीविताला धोका नाही, काळजी घेत आहे. घडायला नको होतं, परंतु उत्साहाच्या भरात कधी कधी काही घडतं.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.